आलेलो आहोत दळवट या ठिकाणी आणि दळवट हे गाव विद्यमान आमदार नितीन पवार यांचं गाव आहे आणि येथील नागरिकांच्या काय भावना आहेत आज आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा, काय नाव आपलं? दत्ता पोपट पवार. आमदार नितीन पवारांसंदर्भात काय सांगणार आपण?
काहीच सांगू शकत नाही.
विकासावर काय बोलणार?
नाही, काहीच नाही.
शिक्षण?
शिक्षण काही नाही आपलं व्हायला.
नाही नाही, गावातील शिक्षणाची व्यवस्था कसं काय आहे?
हा, सगळी व्यवस्था चांगली आहे.
आरोग्य?
सगळं चांगलं आहे.
गावाचा संपूर्ण विकास झालेला आहे? कुठलीही कमतरता राहिलेली नाही?
नाही नाही.
दादा, काय नाव आपलं? विकासासंदर्भात काय बोलणार आपण?
आपलं संबंध चांगला आहे त्यांचं.
नाही नाही, विकासावर काय सांगणार?
नितीन पवार बी चांगलं काम करतो. न JP Gavit बी चांगलं काम करतो.
हा, मग तुमचं यावेळेस
दोन मतदान तिकडं पडतील ना, दोन मतदान इकडे देतो.
तुमच्या घरातले?
हो.
तुमच्या घरात दोन मतदान कोणाला?
नितीन पवारला पडतील ना दोन मतदान आपला जेव्हा
जीवा पांडूंना. असं का बरं?
नितीन पवारला देणार.
आपलं शांतबा त्याचे नितीन आपला इटी पडचा साठी तो नितीन पवार आहे ना, त्यासाठी होणार नाही. माझं एक मत आहे.
म्हणजे एटी पवारांसारखे नितीन पवार करून नाही शकत असं तुमचं मत?
नाही शकत नाही, नाही करत.
कारण?
हे भारती पवार का पडले पडली?
का बरं पडले?
काय काय राजकारण असेल ना.
हा, पण मग तरी का पडले बा भारती पवार?
माझं एक मत आहे.
हा.
जीवा पांडू
पवार.
दिलीप पवार. आमदार नितीन पवार यांच्या विकासासंदर्भात काय सांगणार आपण?
युवकाचे तुमचे चांगले आहे.
हा?
सगळे संचे आहे. पण आमचा आम्हाला धरून कोणी चालला तर त्यांनाच देणार, नाही तर मग बंद करणार आम्ही कोण.
या वर्षी कोणाला मतदान देणार तुम्ही मग?
आता तुम्ही
JP Gavit, आमदार नितीन पवार, रमेश थोरात.
रमेश थोरात, JP Gavit त्याचं नाही सांगता येणार.
पण मग वातावरण काय म्हणता?
वातावरण आहे चालू, वातावरणाचं काय.
आपण कोण निवडल यावेळेस?
ते नाही काही सांगता येणार.
कारण?
नाही. सांगू शकत नाही, लोक काही सांगू शकणार नाही. मला सांगू शकणार, मला त्याचा अंदाज नाही आपला सांगता येत.
तुम्हाला पण अंदाज नाही.
नाही.
आपण मग साधारण काय वाटतं तुम्हाला, एकंदरीत अंदाज काय वाटतो यावेळेस इलेक्शनचा?
अंदाज असं आहे ते आता त्याचं नेमकी समजायला मार्ग नाही.
बरं, ठीक आहे. स्थानिक जाऊ द्या, राज्यात कोणाचं सरकार येईल, महाविकास आघाडी का महायुती?
महाविकास येते का महायुती येते का?
आपण मग आता
जनता जनार्दन आहे शेवटी.
आपण काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
पण शक्यतावर आमचा अंदाज आहे शरद पवारचा सरकार लागायला पाहिजे असं आमचा.
शरद पवार का लागायला पाहिजे शरद पवार?
शेतकऱ्यासाठी.
शेतकऱ्यासाठी.
दुसरं काय?
आणि भाजप का नको?
भाजप शेतकऱ्यांच्या लायकी नाही.
शेतकऱ्यांच्या लायकीचं नाही. कारण?
कारण काय नाही, आता शेतकऱ्याच्या लायकीचं म्हणजे असं कुठल्याही थोडासा व्यवसाय झाला, कुठलाही भाजीपाला झाला.
आपण अजित पवार गट फुटून भाजपमध्ये गेला, अजित पवारांचा गट.
येणार नाही.
कारण?
हा?
कारण?
कारण लोकमत आहे ते.
लोकमत.
हा.
आपण तरी तरी एकंदरीत तुमचा आत्मविश्वास काय सांगतो?
ते लोकमत आहे, त्याच्यामुळे ना कोण कोणाला देईल ना कोण कोणाला देईल ते काही सांगता येत नाही आपल्याला.
आपल्या तालुक्याचे एकंदरीत काय हवा आहे?
ते हवा आहे, पण ते सांगता येणार नाही आपल्याला. हा, आपल्याला सांगता येणार नाही ते.
आपल्या गावामध्ये कुमसाडीमध्ये काय काय विकास कामं झालेले आहेत?
ते विकास काम झालेले आहेत. हा, पण मग ते आठून पुढं कोणाला देतील ते काही सांगता येणार नाही.
आपल्या गावातील अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळा, आरोग्य सुविधा सगळ्या व्यवस्थित म्हणजे मूलभूत आहेत का?